नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण बघा शालिग्रामविषयी माहिती घेणार आहोत. शालिग्राम म्हणजेच हे कोणत्या रंगाचे असावे, त्यांची उत्पत्तीची कथा काय आहे, त्यांचा रंग कोणता असावा, ते कोणत्या स्वरूपात असावे, त्यांची स्थापना करता येते का, विसर्जन करता येते का, या सर्व प्रश्नांची उत्तरे, त्यांचा आकार केवढा असावा, इथे सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओमधून मिळणार आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, शालिग्रामची जी उत्पत्तीची कथा आहे ती स्कंदपुराण, पद्मपुराण आणि शिवपुराणांमध्ये आढळते मैत्रिणींनो. आता त्याची उत्पत्तीची कथा अशी आहे की एकदा काय झालं की सर्व देवी देवता हे माता भगवतीच्या मनाच्या विरुद्ध कार्य करतात, म्हणून माता भगवतींना वाईट वाटते आणि माता भगवती ह्या भगवान विष्णूंना श्राप देतात की हे भगवान विष्णू, तुम्ही दगड बनताल, म्हणजेच पृथ्वीतलावरती जेव्हा तुमचा अवतार होईल तेव्हा तुम्ही दगड बनून राहताल, असा श्राप माता भगवती भगवान विष्णूंना देतात. तेव्हा भगवान विष्णू काय करतात की भगवान विष्णू माता भगवतींना प्रणाम करतात आणि तो श्रापाचा स्वीकार करतात. आता काय होतं की ती वेळही येते की जेव्हा भगवान विष्णूंना पृथ्वी तलावरती अवतार घ्यायचा असतो. आता अवतार कसा घ्यायचा हे त्यांच्या मनामध्ये सर्व देवी देवतांचा विचार चालू असतो आणि हा विचार चालू असताना असा विचार होतो की सर्व देवी देवता विचार करतात, तर तेव्हा काय होतं की भगवान शंकराच्या म्हणण्यानुसार भगवान विष्णू काय करतात की जेव्हा पृथ्वी तलावरती त्यांना अवतार घ्यायचा असतो तेव्हा ते माध्यम कोणाला बनवतात, तर तुलसी मातेला ते माध्यम बनवतात. आणि कसे बनवतात तर बघा, तुलसी माता ह्या पतिव्रता होत्या आणि त्या आपल्या त्यांच्या पतीचे नाव होते शंखचूड आणि शंखचूड हे अतिशय बलवान होते आणि कोणत्याही देवांकडून त्यांचा वध होत नव्हता. ते अतिशय बलशाली होते, कारण की तुलसी मातेच्या पतिव्रता धर्मांमुळे त्यांचे सदैव रक्षण होत होते. त्याच्यामुळे त्यांचा वध देवी देवतांना सहसा करणं शक्य नव्हतं. तेव्हा शंकर भगवानच्या म्हणण्यानुसार भगवान विष्णूंनी शंखचूडचे स्वरूप घेतले आणि जेव्हा त्यांचे रूप घेतले तेव्हा ते तुलसी मातेकडे जातात आणि तुलसी मातेला वाटतं की आपले पती हे शंखचूडच आलेले आहे आणि त्या त्यांना स्पर्श करतात. तर त्यामुळे काय होतं तर त्यांचा पती धर्म तो खंडित होतो आणि त्यामुळे शंखचूडांचा वध होतो, म्हणजे देवी देवतांना त्याचा शंखचूडांचा वध करता येतो. तर तेव्हा त्यावेळेस भगवान विष्णू शंखचूडचा वध करतात. तर मग काय होतं तर जेव्हा हे तुलसी मातेला समजते तेव्हा तुलसी मातांना अतिशय वाईट वाटते आणि तुलसी माता भगवान विष्णूंना श्राप देतात की हे भगवान विष्णू, जेव्हा तुम्ही पृथ्वी तलावरती अवतार घ्याल तेव्हा तुम्ही एक दगड बनून म्हणजे शिला बनून राहताल. तर अशा वेळेस भगवान शंकर तेथे येतात आणि दोघांनाही आशीर्वाद देतात की हे माता, तुम्ही गंडकी स्वरूपामध्ये प्रणीत होताल आणि तुमचे जे केस आहेत त्या केसांपासून तुळशी रूपांची जी उत्पत्ती आहे ती होईल. तर त्यानुसार काय होतं पुढे चालून की जेव्हा तो जन्म घेण्याचा पृथ्वीवरती वेळ येते तेव्हा गंडकी स्वरूपामध्ये, नदीच्या स्वरूपामध्ये तुलसी माता ह्या रूप म्हणजे अवतार घेतात आणि त्यांचे जे केस आहे ते तुळशीचे रूप म्हणून जे रोप आहे ते बनून राहते आणि भगवान विष्णू त्याच नदीमध्ये शिला बनून राहतात. मग बघा आता अशी त्यामागे जी शालिग्रामच्या उत्पत्तीची कथा आहे तर ती अशी आहे. अशी उत्पत्ती शालिग्रामची झालेली आहे. आता हे तर त्यांच्या उत्पत्तीची कथा आपण ऐकली. आता ज्या घरामध्ये शालिग्राम असतात तर ते काय होतं, तर त्या घरांमध्ये बघा जे कलयुग आहे त्यांचा प्रवेश त्या घरांमध्ये अजिबात होत नाही की जेथे शालिग्राम ज्या घरांमध्ये असतात. आणि असे स्कंदपुराणामध्ये म्हटलेले आहे. आणि तेथे त्या घरांमध्ये जेथे शालिग्राम असतात तेथे भूत प्रेत यांचा कधीही प्रवेश होत नाही असे पद्मपुराणांमध्ये सांगितले आहे. आणि ज्या घरांमध्ये मात्र हे शालिग्राम नसतात त्या घर हे स्मशानांप्रमाणे असते असे आपल्या शास्त्रांमध्ये सांगितले आहे. म्हणून शालिग्राम हे घरांमध्ये जर असेल तर तेथे भूत प्रेतांची बाधा कधीही होत नाही. आता बघा शालिग्रामचा रंग हा कसा असला पाहिजे, तर आपल्या शास्त्रामध्ये म्हणजे स्कंदपुराण पद्मपुराणांमध्ये काय सांगितले आहे की त्यांच्या आकारांबद्दल, त्यांच्या रंगांबद्दल वर्णन आहे, आकारांबद्दल वर्णन आहे, विसर्जन स्थापनांबद्दल वर्णन आहे. तर त्या पुराणांमध्ये त्यांच्या रंगाविषयी असे वर्णन आढळते की त्यांचा रंग हा श्यामवर्ण असावा, म्हणजेच काळा रंग असावा आणि एकदम ते चकचकीत आणि चोपडे असे असावे. म्हणून बघा शालिग्राम हे चोपडे आणि चकचकीत असे असतात, म्हणून त्याचा रंग आता तुम्हाला समजला असेल की काळा रंग, श्याम रंग हा त्यांचा असावा. त्या रंगांचा शालिग्राम हे योग्य असे समजल्या जातात आपल्या घरामध्ये ठेवण्यासाठी. आता हे तर रंगांचं झालं. तर बघा शालिग्रामाचा आकार हा कसा असावा, तर शालिग्रामाचा आकार हा आमलाच्या आकारासारखा एवढा असावा. आमलं म्हणजे काय, तर आवळा. तर आवळ्याच्या आकाराच्या एवढा हा आपल्या शालिग्रामचा आकार असला पाहिजे असे पद्मपुराणांमध्ये वर्णन आहे. आणि आता बघा आपण आता आकार बघितला, रंग बघितला. आता शालिग्राम हे कसे स्थापन करावे, म्हणजे घरी कसे आणावे, तर हे शालिग्राम कधीही विकत आणू नये, कारण की असे पुराणांमध्ये सांगितलेले आहे की शालिग्राम हे कधीही विकत आणू नये, त्याचे तेवढे विकत घेतल्यानंतर पुण्य मिळत नाही. तर हे कसे आणायचे, तर गंडकी नदीमधून जर कोणत्या भक्ताने शालिग्राम आणले तर ते दुसऱ्या भक्ताला त्यांनी द्यावे आणि घेणाऱ्यांनी काय करावे तर त्यांना यथाशक्ती आपल्या शक्तीप्रमाणे दक्षिणा द्यावी आणि त्या स्वरूपामध्ये ते घ्यावे आणि ते घरामध्ये स्थापन करावे असे सांगितलेले आहे. त्यामुळे कधीही शालिग्राम हे विकत घेतलेले चालत नाही असे आपल्या शास्त्रांमध्ये उल्लेख आढळतो. तर आता असेच खरेदी न करता असे भक्तांकडून ते घ्यायचे आहे. जे गंडकी नदीमधून स्वतः आणतील ते दुसऱ्या भक्तांना भेट देतील आणि त्यांच्याकडून ते आपण यथाशक्ती दान देऊन घ्यायचे आहे. आता हे कसे स्थापन करायचे आहे, घरामध्ये कसे आणायचे आहे, तर बघा ते गंडकी नदीमध्ये स्वयंसिद्ध असतात, तर त्यामध्ये ते नदीतून आणायचे आहे. आणि जेव्हा आपण घरामध्ये आणतो तेव्हा काय करायचे आहे, शंखानाद करायचा आहे आणि शंखानाद करून ते घरात आणायचे आहे. आणि ते बघा आता पंचामृत जे असतात ते पंचामृतने त्यांना स्नान घालायचं आहे जेव्हा घरात आपण प्रवेश त्यांचा करणार आहोत त्यावेळेस. आता हे तर झालं की आता आपण कसं आणायचे, घरामध्ये कसे आणायचे. आणि स्वयंसिद्ध असल्यामुळे आपल्याला जे गंडकी नदीमध्ये जर कोणी गेलं तर ते भक्त तेथून ते स्वतः काढून आणू शकतात आणि ते घरामध्ये स्थापन करू शकतात, त्याने जास्त पुण्य मिळणार आहे. त्याच्यामुळेच आणण्यालाच खरं महत्त्व आहे, त्यामुळे स्वतः आणायचं, कारण ते स्वयंसिद्ध असं शालिग्राम आहे. आणि आता याचं विसर्जन करता येतं का, तर बघा या शालिग्रामचं विसर्जन करता येत नाही. आता तुम्ही म्हणताल का विसर्जन करता येत नाही, तर बघा शालिग्राम हे स्वतः स्वयंसिद्ध आहे आणि स्वयंसिद्ध असल्यामुळे काय होतं मैत्रिणींनो की ते खंडित जरी झालं तरी ते आपल्या शास्त्रीयदृष्ट्या खंडित मानले जात नाही, त्याची पूजा करणे हे चालतं. त्याच्यामुळे आपल्या शास्त्रानुसार त्याची खंडित जरी झालं तरी त्याची पूजा मान्य आहे, वर्ज्य नाही. आणि अशा खंडित झालेल्या शालिग्रामची सुद्धा आपण पूजा करू शकतो, ते शास्त्रीयदृष्ट्या खंडित मानले जात नाही, त्याच्यामुळे त्यांची पूजा ही आपल्याला अखंड केलेली चालते, म्हणून विसर्जन त्यांचे करता येत नाही. ही तर बघा आता आपण हे पूर्ण शालिग्रामविषयी माहिती बघितलेली आहे की आपण ह्या व्हिडिओमधून त्यांची उत्पत्तीची कथा बघितलेली आहे, आपण त्यांच्या रंगाविषयी बघितलेले आहे, आकाराविषयी बघितलेलं आहे, आपण घरात कसे आणायचे ते बघितलेले आहे, त्याचं विसर्जन कसं करायचं तेही बघितलेलं आहे. जर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ जराही वाटला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.